Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
ही मेथीची भाजी हिचा ना हे बघा, अशी लेकरवाळी भाजी घ्यायची कधी पण अशी, हे बघा. आणि असं नुसता पाला तोडायचा, असं असं पाला तोडायचा आणि मात्र याला कापायची नाही, लक्षात ठेवायचं. नुसता पाला घ्यायचा आणि हाताला लागेल एवढं कोमट पाणी करायचं. का करायचं, याच्यावर काही किडं माकडं बसलेलं असतं ते निघून जातं. त्यासाठी बघा मी एवढ्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि मीठ घेतलं, काही टाकायचं नाही, नुसती खालीवर करायची ही मेथीची भाजी, एक नंबर टेस्टी. पण हिला कात्रीने म्हणा कशाने कापायची नाही, जशी आहे तशीच ठेवायची, याला कापायचंच नाही. जशी टाकणार गरम पाण्यातून काढणार लगेच हाताला लागेल तेवढंच गरम पाणी पाहिजे, जास्त नाही. आणि याला वाफ देणार आणि मग ही भाजी वरून टाकणार. बघा किती सुंदर भाजी होते. पाणी आपल्या हाताला लागेल ना एवढंच गरम केलं. आता गॅस बंद करायचा, याच्यात टाकून द्यायची. जास्त पाणी गरम साफ होऊन जाते ना मग ती, आपल्या हाताला लागेल तेवढंच गरम करायचं. ह्याच्यात थंड पाणी अजून ओतून द्यायचं. झालं, पाच मिनटं ठेवायचं हिला. कोमट पाण्यातून काढली ना तर भीती वाटत नाही खायला, मग काही किडं माकडं निघून जातं. आणि अशी कोमट पाण्यातून काढायची ना, अशी अशी ठेवायची, जास्त दाबायची नाही, थोडी ओलसरच ठेवायची. बघा कापली नाही तिला, अशी ना अशी ठेवायची, कडू लागत नाही, एक नंबर भाजी लागते. तीन पळ्या तेल टाकायचं, तेलावरच करायची. त्याच्यावर लसूण एवढा टाकायचा, बा जाडा मोठा कुठून, आणि एवढ्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या बारीक कापायच्या नाही पण अशा ठेवायच्या. दहा मिनिटात भाजी होती. याच्यावर एवढं मीठ टाकून द्यायचं.
आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा. तर मिरची बघा कशी छान तळू दिली बघा. करपू द्यायची नाही, फक्त कमी गॅसवर, पाणी विणी टाकायचं नाही, तेलावरच करायचं. आता काय करायचं, आता ही भाजी ही अशी टाकायची आणि झाकण बिकण ठेवायचं नाही. एक नंबर भाजी लागते. गरम भाजी आणि भाकर, एवढी चव येते तोंडाला. आणि बघा जास्त शिजवायची नाही आता, आता बंद करायचं. मी तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवली. हिला नुसतं पाले तोडायचे, कापायची नाही. हाताला लागेल एवढं गरम पाणी टाकायचं ते आणि काढायचे. मिरची, लसूण, हिंग याच्यावरच ही भाजी करायची. दहा मिनिटात भाजी होते. तुम्ही करून बघा, कमेंट करा आणि लाईक करा.